गेली लाईव्हला. फोन येऊन घोळ.
रात्री 2 तास लागतात ना.
वेळ रात्री गेलेला कळला नाही. नमस्कार. काय करायचं, मोबाईलला स्टँड नसल्यामुळे मोबाईल एक हालतोय, हातातच धरावा लागतो ना, त्यामुळं प्रॉब्लेम होतोय बराच काही. सुहास दादा आला असतील पण गपचूप बसला असेल कालच्यासारखं. काल काय म्हणत होतं, बघाव म्हणलं कोण आधी बोलतं या, तर कोणच बोलीना म्हणते. मला सुरुवात करायला लागते काय की म्हणलं. नमस्कार, झालं का नाही जेवण हो? कोणीच बोलना झाले, काय झाले? सुहास दादा असतील पण गपचूप बसले, मला माहिती आहे. जोडीवर ठेवली का? कमेंट येत नसतील, काय माहिती काय प्रॉब्लेम व्हायला.
तर चला ना.
हां, लाईव्ह तर चालू आहे, कमेंट येत नाही त्या का काय प्रॉब्लेम?
किती माणसं आहेत?
हो, 40 जण आलते की.
मी ह्यांच्या कमेंट येईना त्या का काय सिस्टीम झालं तेच कळना.
एक यायला पाहिजे का?
काय लागले काय व्यवस्थित दिसत पण नाही. बहुतेक काय तर प्रॉब्लेम हो चुका है.